तुमच्यापैकी अनेक जण लहानपणी आई-वडिलांबरोबर आकाश पाळण्यात बसण्याचा आनंद घेतला असेल. पण गाव वा शहर अनेक मोठ्या जत्रांमध्ये मोठे आकाश पाळणे असतात. काळ बदलतोय तसे आकाश पाळण्याचे स्वरूपही बदलते. त्याचा आकार, रंग, उंची आणि तांत्रिक गोष्टीही आधुनिक होताना दिसत आहेत. पूर्वी जत्रेत दिसणारे हे आकाश पाळणे वेगळ्या स्वरूपाचे आता थीम पार्कमध्ये दिसून आलेत आणि ते क्रेझी राईड्स अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाऊ लागले. हे आधुनिक आकाश पाळणे दिसताना जरी सुरक्षित वाटत असले तरी त्यात थोडाफारही तांत्रिक बिघाड झाला तर तर ते जीवघेणे ठरतात. अशाच प्रकारे एका थीम पार्कमध्ये असलेला फिरता पाळणा पन्नास फूट उंचावरून खाली धाडकन खाली कोसळला. त्यानंतर जे काही घडले ते फार भयानक होते. याच घटनेचा सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. गुजरातच्या अहमदाबादच्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये ही घटना घडली आहे. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून एकोणतीस जण जखमी झाले आहेत.